साबुदाणा पापड करायचे असेल तर अगदी करायला इतके सोपे आहेत. मी अडीचशे ग्रॅम शाबूस तांदूळ रात्री घेतलेले आहे आणि ते भिजत घालून पूर्ण रात्रभर तसेच ठेवले होते. रात्रीच्याला भिजाय घातल्याच्या नंतर चांगले छान भिजतात आणि एकदम छान फुलतात पण. आता गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकलेले. पावशेर शाबूस तांदूळाला अर्धा लिटर पाणी, एक चमचा मीठ असं मी हे घेतलेलं आहे प्रमाण. चला आता थोडे थोडे करून त्याच्यामध्ये उकळलेल्या पाण्यात शाबूस तांदूळ टाकून असं व्यवस्थित असं हटवून घेतलेलं आहे. सात ते आठ मिनटं असे चांगलं हलवून घ्यायचं, का तर खाली लागू नये, नाहीतर करपल्याच्या नंतर त्याचा कलर बदलतो. आता एक प्लॅस्टिकचा पेपर घेऊन त्याच्यावरती पळीने असे सर्व पापड करून घ्यायचे आणि कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळत घालायचे. कडकडीत उन्हामध्ये पापड चांगले वाळल्याच्या नंतर एकदम पांढरे शुभ्र होतात. आता आपले पापड तळण्यासाठी तयार आहेत. आता चला आपण आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्यात पापड आपण तळून घेऊया. पापड बघा कसं छान फुललेलं आहे. अगदी खुसखुशीत असे पापड तयार होतात आणि दुपटीने फुलतात. जर तुम्हाला कुणाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साबुदाणा पापड इतके करायला सोपे आहेत ना, अगदी सहज कुणी पण करू शकेल अशी हे पापडाची रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आता मी पापड तुम्हाला तळून दाखवले आहेत. अगदी दुप्पट फुलतात. मी छोटे छोटेच केलते. अगदी पांढरे शुभ्र असे पापड आपले तयार झालेले आहेत. दुप्पट फु फुलणारे पापड आपले एकदम व्यवस्थित तयार झालेले आहेत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.